या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरातील वाढत्या अतिक्रमणामुळे पदपथ, मुख्य रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणारी गैरसोय लक्षात घेऊन महापालिका प्रशासनाने अतिक्रमणमुक्त कोल्हापूर ही मोहीम जोरदार राबवली आहे. सोमवारी भाऊसिंगजी रोड ते कसबा बावडा रोडवरील जैन बोर्डिंग समोरील अतिक्रमणांवर महापालिका प्रशासनाने हातोडा मारलाय. जमीनदोस्त केलेली अतिक्रमणे पाहून व्यावसायिकांनी केलेल्या आक्रोशाने काही काळ वातावरण तणावग्रस्त बनलं. या कारवाईमुळे शहरातील व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. गेल्या काही दिवसात शहरातील व्यापारी, नागरिक आणि प्रवाशांकडून येणाऱ्या तक्रारी वाढल्यामुळे मोहीम आणखी कडक करण्यात आली आहे. विशेषतः सीपीआर चौक परिसर, शाहूपुरी ठाणेकर चौक, राजारामपुरी, ताराबाई रोड आणि मुख्य बसस्थानकाजवळील भागात फुटपाथांवर अनधिकृत हातगाड्या, स्टॉल, पार्किंग केलेली वाहने आणि फुटपाथवर वाढलेले दुकानांचे शेड यामुळे पादचारी या वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत होता. सीपीआर चौक परिसर या शहरातील सर्वाधिक वर्दळीचा भाग असल्याने अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत होती. महापालिका पथकांनी आज सकाळपासून सीपीआर चौक परिसरात विशेष मोहीम राबवित अनधिकृत बांधकामे, हातगाड्या आणि रस्त्यावर केलेले व्यापारी विस्तार हटवण्याची कारवाई केली. अनेकांनी स्वेच्छेने अतिक्रमण काढून घेतले तर काहींवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. अतिक्रमणामुळे पादचारी मार्ग अडवले जात असल्याने वृद्ध, महिला आणि विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडणे कठीण झाले होते. प्रशासनाचा भर आता सीपीआर चौक, महाद्वार रोड, शिवाजी पुतळा चौक आणि इतर मुख्य मार्ग कायमस्वरूपी अतिक्रमणमुक्त ठेवण्यावर आहे. महापालिका अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की ही मोहीम एकदाच नव्हे तर नियमित सुरू राहणार असून पुन्हा अतिक्रमण करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. शहर स्वच्छ, सुटसुटीत आणि वाहतूक मोकळी ठेवण्यासाठी नागरिकांनीही सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.